नातेवाईकांना व्हिडिओ कॉल करून panhala तालुक्यातील मरळी इथल्या सव्वीस वर्षीय राजेंद्र पाटील या युवकानं गळफास घेऊन आत्महत्या केली. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथं कुंभी कासारी कारखान्याच्या कामगार चाळीत शनिवारी रात्री नऊच्या दरम्यान ही घटना घडली आहे. या आत्महत्येची नोंद करवीर पोलिसात झाली आहे. panhala तालुक्यातील मरळी इथला राजेंद्र पाटील हा ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर चालक म्हणून काम करत होता. गेल्या दोन तीन वर्षांपासून त्याचं मानसिक स्वास्थ्य बिघडलं होतं. एकुलता एक असणाऱ्या राजेंद्रनं या अगोदरही विषारी औषध घेऊन एक दोन वेळा आत्महत्या करतो असं आपल्या आईवडिलांना धमकावलं होतं. राजेंद्र शनिवारी रात्री कुंभी कासारी कारखान्याच्या कामगार चाळीत ट्रॅक्टर मालक सागर पाटील यांच्या खोलीवर आला. त्यानं वाळवेकरवाडीतील आपल्या नातेवाईकाला आत्महत्या करत असल्याचं व्हिडिओ कॉल करून सांगितलं. त्याच्या नातेवाईकांनी खोलीवर जाऊन पाहिलं असता राजेंद्रनं गळ्याला दोरीच्या साहाय्यानं गळफास घेतल्याचं आढळून आलं. आतेभाऊ आणि चुलत भावानं त्याला खाली घेतलं, पण तत्पूर्वी त्याचा मृत्यू झाला होता. पोलीस पाटील जालिंदर पाटील यांनी करवीर पोलिसांना माहिती दिली. त्याचा मृतदेह cpr विच्छेदनासाठी पाठवण्यात आला. त्याच्या पश्चात आई, वडील आणि एक विवाहित बहीण आहे.